नमस्कार. प्राजक्ता माळी एक अतिशय चांगली अशी कलाकार, विविध मालिकेमध्ये बघितलं असेल, विविध चित्रपटात बघताय आता सध्यासुद्धा. तर अशा विविध गोष्टी प्राजक्ताने केलेल्या आहेत. आता नक्कीच एवढं सर्व असताना बरेच जण पाय खेचतात, त्यामुळे कधी सकारात्मक गोष्टी घडल्या, भरपूर प्रमाणात नकारात्मक गोष्टी घडल्या, परंतु तरीसुद्धा मराठी सिनेसृष्टीमध्ये आपलं पाऊल अतिशय कडकपणे ठेवणारी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. चला संपूर्ण गोष्टीवर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. प्राजक्ता माळी आपल्याला विविध मालिकेत दिसतीये, सध्या विविध चित्रपटामध्ये दिसतीये, वेबसिरीजमध्ये दिसतीये. आता खरी जी ओळख मिळाली ती maharashtrachi hasya jatra या शोमधून. maharashtrachi hasya jatra हा अतिशय फेमस शो, तिथे अँकर म्हणून प्राजक्ता माळी आहे आणि भरपूर वर्षापासून तिथे ती काम करते आणि अतिशय चांगला असा गाजलेला शो आहे. इथलचे जे जे कलाकार आहेत ते भरपूर फेमस झाले. त्यानंतर प्राजक्ताने भरपूर चित्रपट देखील केले, भरपूर वेब सिरीज केल्या. आता चित्रपटाची नावं सांगत झाली तर भरपूर आहेत, परंतु आपण ते सुद्धा बघूया. तर प्राजक्ताने भरपूर चित्रपट केलेले आहे, परंतु त्यामधला सर्वात आवडता माझा चित्रपट सांगायचा झाला म्हणजे प्रेक्षकांना पण भरपूर आवडला तो म्हणजे हम्पी हा चित्रपट. हम्पी या चित्रपटात आपल्याला सोनाली कुलकर्णी आणि प्राजक्ता माळी ही जोडी दिसली. म्हणजे अजून भरपूर कलाकार आहेत, परंतु अतिशय चांगली स्टोरी आहेत, अतिशय चांगले गाणे सुद्धा आहेत काही. तर हा चित्रपट सुद्धा मराठीमध्ये भरपूर गाजला. त्यानंतर सांगायचं झालं तर लकडाऊन हा चित्रपट सुद्धा प्राजक्ताने केला. आता या चित्रपटामध्ये अंकुश चौधरी आणि प्राजक्ता माळी ही जोडी आपल्याला दिसली. लव्ह स्टोरी आहे, नक्कीच लव्ह स्टोरी आहे, परंतु अतिशय चांगली ही स्टोरी होती. हा चित्रपट सुद्धा भरपूर गाजला होता. तर अंकुश चौधरी दुनियादारीमधला यांच्यासोबत ही जोडी म्हणजे अतिशय चांगला हा चित्रपट होता. पुढचं सांगत झालं तर चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट. चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट प्रसाद खांडेकर यांचा, म्हणजे जे महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये सुद्धा कलाकार आहेत त्या दादाचा. तर अतिशय चांगला कॉमेडी चित्रपट आहे हा आणि यामध्ये भरपूर कलाकार हे महाराष्ट्राचे हास्यजत्रामधलेच होते. भरपूर चित्रपट चांगला कॉमेडी होता आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला प्राजक्ताची ॲक्टिंग, अभिनय आपल्याला अत्यंत कडक दिसला. त्यानंतर सांगत झालं तर पांडू या चित्रपटात सुद्धा अतिशय चांगला कलाकार भाऊ कदम यांच्यासोबत होता, पुन्हा सोनाली कुलकर्णी होती, कुशल बद्रिके होता आणि प्राजक्ता माळी सुद्धा होते. तर भरपूर चांगला हा चित्रपट होता. पांडू हा चित्रपट भरपूर गाजला. त्यानंतर सांगत झालं तर असे भरपूर चित्रपट आहेत, परंतु फक्त एवढंच नाही आहे, तर प्राजक्ताने एक चित्रपट डायरेक्ट सुद्धा केलेला आहे. हो, अतिशय चांगला असा हा चित्रपट आहे, स्टोरी सुद्धा चांगली होती. तर त्या चित्रपटाचं नाव म्हणजे फुलवंती. तर फुलवंती हा चित्रपट प्राजक्ताने हा डायरेक्ट केलेला आहे. या चित्रपटामध्ये प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनी हे आपल्याला मुख्य भूमिकेत दिसतात. कलेवर आधारित हा संपूर्ण चित्रपट आहे.
चित्रपट हा ठीकठाक चालला, परंतु या चित्रपटामध्ये अतिशय चांगला अभिनय आहे दोघांचा सुद्धा. म्हणजे अजून सुद्धा भरपूर मोठमोठे कलाकार या चित्रपटामध्ये आहे. जसं की सांगायचं झालं तर प्रसाद ओक हे सुद्धा या चित्रपटात आहे, चेतना भट, सुखदा खांडेकर, क्षितिज दाते, स्नेहल तरडे हे सुद्धा या चित्रपटात आहे. परंतु अतिशय चांगला हा चित्रपट आहे, कथा सुद्धा चांगल्या आहेत, गाणे सुद्धा या चित्रपटाचे गाणे सुद्धा भरपूर चालले. जे प्राजक्ताचा जो डान्स आहे तो सुद्धा या चित्रपटात आहे आणि तो सुद्धा भरपूर गाजला. तर एकंदरीत सांगायचं झालं तर हा चित्रपट सुद्धा अतिशय गाजला होता. आता यामध्ये जर बघितलं तर भरपूर मोठमोठे प्रोजेक्ट हे प्राजक्ता माळी हिने केलेले आहे. आता एवढे मोठ्या मोठ्या गोष्टी घडल्या तर नक्कीच नकारात्मक सुद्धा भरपूर गोष्टी घडल्या, भरपूर प्रकरणं घडली. जर पहिलं प्रकरण धरात झालं तर सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं होतं. त्यानंतर भरपूर हे मोठं प्रकरण झालं होतं. त्यानंतर सुरेश धस यांनी माफीसुद्धा मागितली होती त्या गोष्टीची. तर हे प्रकरणसुद्धा भरपूर मोठं म्हणजे प्रसारित झालं होतं. त्यानंतर सांगायचं झालं तर नाशिकमध्ये प्राजक्ता माळी यांचा एक कार्यक्रम होणार होता, तो सुद्धा एका वेगळ्या कारणास्तव रद्द करण्यात आला होता. ते सुद्धा मोठी गोष्ट झाली होती, माध्यमांमध्ये ती गोष्ट पसरली होती. तर अशा भरपूर गोष्टी ह्या घडलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या गोष्टींवर, प्राजक्ताच्या वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा नेहमीच होते. पहिली गोष्ट जर सांगत झाली चर्चेची तर रिलेशनशिपबद्दल, प्राजक्ताच्या वेगवेगळ्या रिलेशनशिपबद्दल सुद्धा चर्चा होण्यात आलेल्या आहे किंवा होत्या भरपूर अजूनसुद्धा. तर त्यानंतर जर गोष्ट सांगत झाली तर तिच्या संपत्तीबाबत सुद्धा, प्राजक्ताच्या संपत्तीबाबत सुद्धा वेगवेगळ्या बातम्या समोर येतात. आपण सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता मध्ये. तर अशा म्हणजे त्यांनी जी फार्म हाऊस घेतलं, प्राजक्ताने फार्म हाऊस घेतलेलं होतं, तर त्याचेसुद्धा व्हिडिओ समोर आले होते, फोटो समोर आले होते. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रुमर्स, अफवा पसरल्या होत्या की एवढ्याला गेलेलं आहे किंवा याच्याकडून पैसे, त्या गोष्टीचे पैसे घेण्यात आले. तर यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती. त्यानंतर प्राजक्ताने एक नवा ब्रँड सुरू केला होता दागिन्याचा, त्याचं नाव प्राजक्ता राज असं ह्या दागिन्याच्या ब्रँडचं नाव आहे. त्याचीसुद्धा भरपूर चर्चा झाली होती. तर एकंदरीत जे व्यवसाय आहेत, जे अभिनय आहेत, तर त्यावर प्राजक्ताची संपत्ती किती, असे वेगवेगळे व्हिडिओ करण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या बातम्या पसरल्या. एकंदरीत प्राजक्ताच्या रिलेशनशिपबद्दल सुद्धा वेगवेगळ्या बातम्या पसरण्यात आल्या. अशा वेगवेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता प्राजक्ता ही भरपूर वर्षापासून काम करते. प्राजक्ताचा एक व्हिडिओ आला होता की प्राजक्ताने हे शाहरुखसोबत सुद्धा काम केलेलं आहे. प्राजक्ताने म्हणजे स्वदेश या चित्रपटामध्ये अगदी छोटासा रोल होता, दोन मुली त्यामध्ये प्राजक्ता असते, ती शाहरुखला धडकते, या छोटासा रोल होता, परंतु तिथे सुद्धा प्राजक्तानं काम केलेलं आहे शाहरुखसोबत. म्हणजे भरपूर वर्षापासून प्राजक्ता काम करते. तर नक्कीच निगेटिव्ह गोष्टी घडतच राहतात, परंतु जेवढी प्रसिद्धी प्राजक्ताला मिळायला पाहिजे होती नक्कीच तेवढ्या प्रमाणात तरी तिला मिळाली नाही आहे. भरपूर चित्रपट तिने केले आहेत, भरपूर मालिका, सिरियल गोष्टी ज्या आहेत त्या भरपूर केलेल्या आहेत. आता डायरेक्टरसुद्धा झालेले आहेत. जर आपण बघितलं फुलवंती हा चित्रपट, तर नक्कीच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर जेवढी प्रसिद्धी मिळायला पाहिजे होती तेवढी तर नक्कीच नाही मिळाली. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं की नक्कीच प्राजक्ताला जेवढी गोष्ट मिळायला पाहिजे होती, जेवढं यश मिळायला पाहिजे होतं मराठी सिनेसृष्टीमध्ये म्हणा, तर तेवढं नक्कीच मिळालेलं वाटत नाहीये. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.